तुम्हाला वारंवार थकवा येतो, तुम्हाला वारंवार दम लागतो, तुम्हाला वारंवार जिम मध्ये एनर्जी भेटत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज घरच्या घरी एक ताकद वाढवणारा उपाय, नैसर्गिक उपाय सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज एक परत नवीन विषय घेऊन आलो. आज मी नैसर्गिक पद्धतीने तुमची ताकद कशी वाढेल याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, भरपूर जणांना वर्कआउट करताना, घरी काम करत असताना, चालताना, फिरताना दम थकवा लागत असताना त्यांना ताकद भेटत नसते. तर आज मी तुम्हाला एक नैसर्गिक उपाय असा सांगणार आहे की ज्याने तुमची एनर्जी वाढेल, मसल वाढतील आणि त्यानंतर तुमचा stamina सुद्धा वाढेल आणि तुम्हाला दम थकवा कुठलाही लागणार नाही. तर मित्रांनो, एक नैसर्गिक उपाय तो सांगणार आहे, तो तुम्ही तो पूर्ण बघा व्हिडिओ आणि तो नैसर्गिक उपाय नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. काय करायचं मित्रांनो, एक ग्लास दूध घ्यायचं तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला एक खारी घ्यायची आहे, खारीक म्हणजे आपली खारीक येते ती घ्यायची आहे, त्यानंतर 2 खजूर घ्यायचे आणि 5 बदाम घ्यायचे. हे करायचे. आता हे कसं करायचे मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिले काय करायचंय, एक वाटी घेऊन घ्यायची, रात्रीच्या वेळेस वाटी घेऊन घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून द्यायचे, हे 5 बदाम त्याच्यात टाकून द्यायचे आणि ते भिजवून ठेवून द्यायचे. जसं तुम्ही सकाळी उठणार, फ्रेश होणार ना, तर सर्वात पहिले काय करायचंय, ते पाणी फेकून द्यायचे, ते बदामचे सर्व सालटे काढून टाकायचे. ते झालं, त्यानंतर ते थोडे बारीक करून घ्यायचे आणि ते एक ग्लास दूध आहे त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचे. त्यानंतर एक खारीक आणि 2 खजूर घ्यायचे, ते मिक्स करून घ्यायचे, थोडी त्याची पावडर बनवून घ्यायची आणि ते दुधामध्ये टाकून द्यायचे आणि हे तुम्हाला खायचंय. तर मित्रांनो, याच्याने तुम्हाला तुमच्या मसलला पोषण भेटेल, म्हणजे तुमचे मसले वाढतील, त्यानंतर तुम्हाला एनर्जी भेटेल, तुमचा stamina वाढेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवणार नाही, कुठल्याही प्रकारचा दम लागणार नाही आणि तुम्ही नेहमी तुमच्या कामामध्ये उत्साही असणार, तुम्हाला चांगली एनर्जी भेटत असणार. तर मित्रांनो, हा नैसर्गिक उपाय हा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला मित्रांनो एक सांगतो मी, सर्वात महत्वाच्या एक गोष्ट सांगू राहिलो मी तुम्हाला की तुम्ही नैसर्गिक मार्गाने जा, म्हणजे तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो, सबस्क्राईब करा आणि हा नैसर्गिक उपाय नक्की ट्राय करा. जय श्रीराम.